भटक्या आणि विमुक्त जाती जमाती यांना अनुसूचित जाती जमातीप्रमाणे केंद्र सरकारचे आरक्षण मिळाले पाहिजे, संविधानिक दर्जा प्राप्त झाला पाहिजे. या न्याय मागण्यांसाठी आम्ही गेली 60 वर्ष प्रयत्न करत आहोत, परंतु अनुसूचित जाती जमातीप्रमाणे भटक्या आणि विमुक्तांना आरक्षणही मिळाले नाही, त्यांची जनगणनेसाठी कॉलमही केला नाही. अनुसूचित जाती जमातीप्रमाणे परमनंट कमिशन आयोग विकासासाठी नियुक्त करायला पाहिजे, तोही केला नाही. अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अनेक दिवसापासून आम्ही पाहतो, ज्यांना कुठेच समाविष्ट करता येत नाही अशा काही जाती जमातींचा समावेश हा भटक्या विमुक्त जातीमध्ये करण्याचं काम राज्य आयोगाच्या वतीने केलं जातं. तशा पद्धतीच्या शिफारसी केल्या जातात आणि अखेर भटक्या आणि विमुक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. संख्या वाढते पण आरक्षण आहे तेच आहे, अशी स्थिती एकूण दिसत आहे. याला जबाबदार कोण? तर भटक्या विमुक्ताच्या विविध संघटना, संस्था, सामाजिक नेते आहेत असं लोकांमध्ये वादविवाद निर्माण केला जातो, पण तसं नाही आहे. विविध राजकीय पक्ष, संघटना, संस्थांमध्ये काम करणारे भटक्या आणि विमुक्तातील सर्व प्रमुखांची मागणी ही अनुसूचित जाती जमातीप्रमाणे आम्हाला केंद्र आणि राज्य सरकारचं आरक्षण प्राप्त झालं पाहिजे, ही खरी मागणी. परंतु निवडणुकीच्या काळामध्ये विविध राजकीय पक्ष आघाडीचे प्रतिनिधी, मग OBC आघाडी असेल, भटके विमुक्त आघाडी असेल, ते आपापल्या पक्षाच्या ध्येयधोरणाप्रमाणे जे उमेदवार उभे आहेत त्याच्या प्रचार कार्यामध्ये असतात. सामाजिक संघटनामध्ये काम करत आहोत असं निवडणुकीच्या अगोदर परिस्थिती असते आणि ऐन निवडणुकीमध्ये मात्र आमच्या पक्षाच्याच उमेदवाराला विजयी करा अशा प्रकारची तोंड ओळख भटक्या आणि विमुक्तांच्या मतदाराची चळवळीत राहून ते करत आलेले आहे. पण भटक्या विमुक्ताचा कोणी प्रतिनिधी उभा राहिला की मग यांच्याकडे काही संस्था आहे का, यांच्याकडे काही एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट ठेकेदारी पद्धतीनं काम केलेलं काही निधी संकलन आहे का, तर मग आपण ते निवडून येतात. विनाकारण भटक्या आणि विमुक्तातले प्रतिनिधी उभं राहिलेत त्यांना मतदान करून किंवा OBCच्या उमेदवाराला मतदान करून आपलं मत वाया घालवू नका. आम्ही राष्ट्रीय पक्षाचे प्रतिनिधी आहोत, आम्ही प्रादेशिक पक्षाचे प्रतिनिधी आहोत. केंद्रात आणि राज्यात आम्ही सत्तेत किंवा विपक्षी म्हणून बाकावरती बसून आहोत. अशा प्रकारची एक प्रचार यंत्रणा उभी राहत असते. त्यामध्ये सामाजिक चळवळ अत्यंत तोकडी वाटते. सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी काही राजकीय पक्षाच्याही स्थापना केलेल्या आहेत, त्यांच्याकडेही मतदार दुर्लक्ष करतो, कारण प्रचार यंत्रणेमध्ये ही सगळी मंडळी या सगळ्या मान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या तुलनेत हे नगण्य असतात. मित्र हो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता सर्वच OBC नेते आपापल्या राजकीय पक्षामध्ये उभं राहण्यासाठी धडपडत करत आहे. कुणाला जिल्हा परिषदचं तिकीट पाहिजे, कुणाला पंचायत समितीचं तिकीट पाहिजे, कुणाला नगरपालिकेमध्ये तिकीट पाहिजे, कुणाला जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधी म्हणून निवडून यायचं आहे. म्हणून ते आपापल्या राजकीय पक्षामध्ये OBCचे लोक हे OBCमधून निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात, तिकीट मिळवण्याच्या प्रयत्नात फिरत आहेत. OBC म्हणजे कोण? तर 12 बलुतेदार. OBC म्हणजे कोण? अलुतेदारांपैकी. OBC म्हणजे कोण? भटके विमुक्त. OBC म्हणजे कोण? तर मुस्लिम समाजातले अल्पसंख्याक असलेल्या जाती जमाती. मग यांच्यामध्ये तुंबळ युद्ध निवडणुकीच्या काळात होतं आणि राजकीय पक्षाच्या प्रतिनिधीपैकी त्या त्या भागातले आमदार आणि खासदार जे निवडून आलेले आहेत त्यांनी ज्यांना तिकीटं दिलं त्यांची सत्ता त्या त्या भागामध्ये येणार आहे. या ठिकाणी भटक्या आणि विमुक्ताच्या लोकांनी निश्चितच यापुढे आपल्या न्याय मागण्यांसाठी सुद्धा प्रबोधन करण्यासाठी निवडणुकीच्या काळात जे जे कोणी भटके विमुक्त OBC आरक्षण समर्थक आहेत त्यांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी आपापल्या भागामध्ये प्रयत्न करावे, एवढीच अपेक्षा मी OBC भटके विमुक्त आरक्षण संघर्ष समितीचा संयोजक या नात्याने राजेंद्र वनारसे करतो. आपल्या सर्वांना या निमित्तानं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असताना OBC आणि भटके मुक्त बारा बलुतेदार अल्पसंख्याकांना विजयी होण्यासाठी आपण आपापल्या परिसरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडणुकीसाठी पुढे यावं, निवडून यावं आणि आरक्षण समर्थकाची लढाई पुढे घेऊन जावी, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.